तर मित्रांनो, भेटतच नाही मोटरचा दुकान कुठं आहे तर, शोधून शोधून थकला. एक माहीत होता पण तिथे बोलतो महागोड आहे, तर दुसरा शोधाय बोलतो. बरंच ॲड्रेस दिला कोणी कोणी, पण काय भेटतच नाही दुकाना. तर बघू कुठं भेटेल तर आता. तर आता आम्ही आलोत मोनरला, पण आम्हाला काय दुकानच भेटत नाही मोटरचा कुठं आहे ते. हारलेल सारखं काय माहीत कुठं आहे ते. एवढा फिरला मोनरला का बोलूच नका. आमची मोटर खराब झाली तर वाडीला पाणी द्यायला चाललाय सुटासूट पुढं.
कुठं आहे काय माहित.
पण काय इथं मला वाटतं भेट इथं इथं त्या बघ इथं एखादा बनवून भेटत असतील ना, बरोबर ना? तर फायनली आलो इकडं आता. तर बघू
दुकानावर कुठे गेला?
येऊ असेल आता एखादा बनवून भेटेल इथं. तर बघू इथं सगळा सामान आहे ना बघा. तर भाऊ ना तो आता बाबू बसलाय. काय रे, तर आमचा त्या या काय रे त्या काय त्याचं नाव जल्लाय त्या स्टार्टर चाललाय आमचा.
काय
आमचा फायनली काम झाला, आता मी चाललो ना रे. 200 रुपयाचा ते.
तर झाला काम.
चला चल, तुला काय खाऊ, काय कांदे बटाटी काय नको खाऊ, धर पैसे धर पकड.
कांदा बटाटा आणि मिरची घ्या सगळं.
मिरची घ्यायची आहे चल. मिरची लावलेली होती ना का नाही?
ते ना ते तांबोटी ना वांगी.
हा तर चाललो आता आम्ही मोंदरातून. आमची मोटर सुधरवली आता आम्ही, आता निघू बरोबर व्यवस्थित. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊ, मग घरी मोटर चालू करू तेव्हा भेटू. मोटरच आम्हाला फक्त त्याच फक्त बनवायचा होता स्टार्टरच, तर ते आमचा बनवून झाला. आता आम्ही डायरेक्ट घरीच जाऊ, कुठं थांबणार नाही. दुकान नव्हता भेटायचं, लय उशीर झाला. चलो आता जाऊ. तर आता मोनरातून आम्ही आलो मोटर बनवून ना. चेहरा बघा कसा झाला, धुलबुल उडली चेहऱ्यावर सगळी, काला काला झाला चेहरा. तर आलो आता मोनरहून, नाक पण लय कसा तरी झाला एकदम. इकडे शेंगा पडायला लागलेली, आता शेंगा विकायच्या आहेत 25 रुपये किलो. बघा किती स्वस्त विकायला लागलं. काय करणार, सगळ्या वजल्या शेंगा त्या होत्या, सगळ्या वजल्या एकदम.
खायच्या रोज खाशील तरी जेवण जेवण कमी ना.
दर दिवशी खाल्या तरी पण 25 रुपये किलोने विकायला लावल्या आता आईने.
ये जा
आ
भाऊ लागलाय पाडायला.
ये.
इकडे दुसऱ्या पाडल्यात त्या बघा किती पाडल्यात तिकडे. तर बघा फायनली शेकटा शेंगा किती पाडल्यात हा.
तू तर नाही बरोबर.
आता हे सगळ्या शेंगा विकायच्या आहेत एवढ्या. तरी आई अजून पाडायला लागले, चांगला नको बस कर, तरी पण आता अजून पाडते. या बघा एवढ्या, बापरे. बस ना आता.
बस या लय झाल्या. चला मित्रांनो, त्या दिवशी तर आपला थोडा व्हिडिओ अर्धा राहिलेला, तो आपण पूर्ण करूयात. त्या दिवशी आईने शेकटा शेंगा घरी पाडून दिला. आता ते व्हिडिओ झाले असतील 10-15 दिवस, पण तो म्हटलं व्हिडिओ आपण पूर्ण कंप्लीट करूयात, काहीतरी थोडंफार दाखवूया त्याच्यामध्ये. तर मी आता आलोय भिवंडीला आणि मी होलीला गेलेलो नव्हतो ना, तर आईने दिल्यात मला पापड्या होलीच्या पाठवून ना भाऊकडे. भाऊ आलेला होता तर भाऊनी पापड्या दिल्यात. तर ते आता म्हटलं जरा फ्राय करून खाऊ. तर चला फ्राय करून खाऊयात. या तुम्ही पण पापड्या होलीच्या खाल्ल्या का नाही तर मित्रांनो. हा काय ग माई, तू पापड्या खाल्ल्यास का नाही होलीच्या? हा खाल्ल्यास? तर चला तो पण आपण व्हिडिओ पूर्ण करूया. मारा लागले तिकडे खेळायला बॅट बॉल. न ग माई, उडव उडव बॉल उडव उडव. तर बघा पल्ली लाजली, बरेच दिवसातून तिला व्हिडिओ घेतला ना, त्याच्यामुळे लाजून पडली माई. <clears throat> ऐ बघा तिचा स्पेशल ठिकाण आहे इथे लपायचा. <laughs> कुठे का लपली? चपलाचा स्टँड आहे तिथं. <laughs> मला घाबरवते कशी नाही का? हा हा कॅच दे, दे कॅच दे. हा काय करतो डब्बा? हा माईचा चष्मा आहे, माईला माव आजीनी दिला तिचे अम्मानी. न ग माई, लावून दाखव चष्मा, चष्मा लावून दाखव. अबा <laughs> इकडे आमच्या बाजूची सोसायटी आहे एकदम. आणि इथे मी लावलेले आहेत झाडं. हे आमचं इकडं म्हणजे पोती बिती पाय बी पुसायची ती आहेत. इकडे कलरचा डब्बा वगैरे आहेत. इथं मी लावले थोडीफार झाडं. इथं लावलेली होती मित्रांनो झाडं, पण ती सगळी उंदरांनी खाऊन टाकली रात्रीचे, त्याच्यामुळं काय. इकडं माईच्या गाड्या पिड्या आहेत सगळ्या. माईनी चष्मा बघा कसा लावला उलटा. <laughs> नाही का माई उलटा. तर चला काहीतरी जरा संध्याकाळ पण झाले तर काहीतरी नाश्ता बनवून खाऊयात. दुसरा तर काय नाही बनवायला, आता थोडा पापड्या यांनी दिल्यात त्या तरी बनवून खाऊयात. या वर्षीच्या पापड्या तुम्हाला गेल्या वर्षी तर मी व्हिडिओ दाखवलेला पापड्या. आई पापड्या कुठं दिल्या तर बघू. अजून सामान इथंच ठेवलेलं आहे. आईने बघा या पापड्या दिल्यात. तर आता पापड्या आपण थोड्या मोडून घेऊ. काय हा शिवाला चल. तर कोण कोण मोबाईल पकडायला नाही, त्याच्यामुळं फ्रंट कॅमेरा नाही का एवढा व्हिडिओ खास येणार नाही मित्रांनो, त्याच्यामुळं जरा ॲडजस्ट करून घ्या. तर आईने पापड्या दिल्यात, तर त्या एकदम मोठ्या मोठ्या पापड्या आहे कशा जरा तळायला जमणार नाही मला वाटतं, तर त्याच्यामुळं आपण थोड्या छोट्या छोट्या करून घेऊयात पहिले ना, असं मला वाटतं ना ग माई.
पहिला टोप घेतो छोटासा एकदम आपल्यासाठी कॅच. ते इकडे असला ना शहरात की मित्रांनो असं असतं, गावाला असतं का इकडे तिकडे भटकायला आईसोबत या त्या करायला मजा येते. पण गावाला असला का इकडे जरा शहरात असला का जरा वैताग येतो कसा तरी. <laughs> तर गावचे पण व्हिडिओ आपल्याला येतीलच, असं काही टेन्शन नका घेऊ की नाही येणार, असं येतीलच. तर जरा तेल ओतून घेतो टोपात, पहिला गरम करून घेतो. इकडं तेल घेतलाय थोडा, आपण थोडासाच घेतलाय, जास्त नाही, कारण की थोड्याशा थोड्या थोड्याच पापड्या तळून खायच्या, एकदम संपवायच्या नसतात पापड्या त्याच्यामुळे. तर आता एकदम सेट केला, एकदम खतरनाक कॅमेरा सेट केला. आता जरा आपण पापड्या पहिल्या मोडून घेऊयात. प्लेट कुठे आहे? इथं प्लेट आहे आपली. माई लागली मला मारायला, नग माई. प्लेट घेतली, जरा पापडे छोट्या छोट्या करून घेतो, नंतर मग हे होईल बरोबर. तर या तुम्ही पाहुण्या कधी आले तर भिवंडीला घरी खाऊन पिऊन जावा, मस्त जरा जेवून खाऊन पिऊन जावा. छोट्या छोट्याच करतो तुकडं, कारण की मी टोप लहान घेतलाय ना त्याच्यामुळं, नाहीतर एवढीशी पापडी घेतली की ती एवढी मोठे फुलते, त्याच्यामुळे एकदम एवढे छोटे छोटे पापडी ते तुकडे करतो. तुम्हाला दाखवतो कशी फुलते पापडी ती, कारण की आईने लई मोठ्या मोठ्या दिल्या त्या बघा पापड्या. मी घरी गेलो नाही होलीला, मला जरा काम होतं मित्रांनो, त्याच्यामुळं तुम्हाला होलीच्या यावर्षी पापड्या पण बघायला भेटल्या नसतील, त्याच्यामुळं सॉरी. <laughs> होली पण नाही बघायला भेटली तुम्हाला. कशी जरा घरची पण कामं असतात ना त्याच्यामुळं. हो तर बस झालं. हे बघा एवढ्या पापड्या घेतल्यात, एवढं तुकडं घेतलं तरी पण बघा किती होतील ते, तुम्हाला दाखवतो किती होतील. हे आता परत आपण ठेवूयात आपले काय स्टॉक ठेवतो ना जमा करून तिथं. तर माई मला लागलंय घाबरवायला. माईचं दिवसभर याच काम असतं, आम्ही माईशी दोघंच घरी असतो, त्याच्यामुळं दिवसभर याच काम असतं. माई मला घाबरवते, मी घाबरतो, माई पण जरा खुश होते. कुठे चिमटा ठेवलाय पापड्या पकडायचा काय माहित. माई चिमटा ग पापड्या पकडायचा, चिमटा कुठे ठेवला चिमटा? तर चिमटा भेटला आपल्याला फायनली. हा बघा अशी एक एक पापडी पकडून काढली म्हणजे बरा, म्हणजे तेल जास्त जाणार नाही. तर चला पहिले एक टाकून बघूयात. तेल तापला नसेल मित्रांनो तर पापडी एकदम मग करपते सारखी. तर तापलाय तेल, तर बघा मस्त पापडी फुलली पण आपली एक फायनली.
आता गॅस थोडा स्लो करू. ही बघा, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्ही याला काय बोलता, पण आम्ही तर पापडीच बोलतो, कारण की पापडीच असते ना होलीला, आम्ही पापडीच बनवतो. त्या या बनवतात ना, काय त्याला बोलतात, खारवड्या, त्या वेगळ्या असतात मित्रांनो. तर चला आता जरा पटपट मी पापड्या तळून घेतो, नंतर मग भेटू. पापड्या तुम्हाला तळून झाल्या का मग भेटू परत थोडे वेळातच. तर चला पटापट पापड्या जरा मित्रांनो फायनली आपल्या पापड्या तळून झाल्या. मला वाटतं जास्त झाल्या, भरपूर झाल्या आम्हाला. ह्या बघा, त्याची मुलं आता दुसऱ्या मी ठेवतो थोडंफार. हे बघा, हे ठेवतो आता थोडंफार, कारण की बघा थोडासा घेतला फक्त 10-12 तुकडे घेतले तरी पण प्लेट फुल झाली, कारण की पापड्यांना लय फुलत्यात, कशा काय फुलत्यात काय माहीत. याच्यामध्ये तर कधी सोडा वगैरे काय टाकत नाही. तर बघू एक टेस्ट करून आता वरण खाऊन बघतो कशी. तर मस्त नाही तिल्या बिल्या ऍड केलाय. तर तुम्ही पण सांगा, तुम्हाला होलीला तुम्ही घरी गावी गेले नाही तर तुम्हाला तुमची आई पाठवून देते का नाही पापड्या? मला तर पाठवून दिल्या, तुझा भाऊ घेऊन आला. तर बघा मस्त वाटतं. तुला माही पाहिजे धर घे ना. तर माईला वाटतं आवडत, माई खाते पण एवढी नाही, आणि त्या कोणाला पण काय माहीत कशा नाही, मला तर आवडत बाबा, आईने बनवून दिले म्हटल्यावर मला आवडतात. हा घे. चला माईने पण एक घेतली खायला. तर चला आता आम्ही माईशी जाऊन तिथं बसून खातो मस्तपैकी. चला या तुम्ही पण खायला मित्रांनो पापड्या. आम्ही पापड्या खाऊन घेतो मित्रांनो, या तुम्ही पण खायला पापड्या मस्तपैकी. माई पण पापडी खायला लागले मस्तपैकी. तर तुम्ही होळीला पापड्या खाल्ल्या का नाही सांगा कमेंटमध्ये मित्रांनो, बरोबर ना माई? हा तर आता मी डेली मित्रांनो इकडे पण व्हिडिओ टाकणार आहे. गावाला तर जातो, गावचे पण येतील व्हिडिओ आपल्याला वीकली आठवड्यातून, पण आता इकडचे पण येतात. तसं माझा इकडे जॉब पण असतो ना, त्याच्यामुळं मला डेली घरी जायला जमत नाही. तर आठवड्यातून 3-4 गावचे पण व्हिडिओ येतील आणि इकडचे पण येतील. त्याच्यामुळं इकडच्या पण व्हिडिओला जरा सपोर्ट करा नाही का माई. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye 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 bye. <laughs> तर आता माई पण ब्लॉगिंग करायला लागली ना का माई. तर चलो भेटूया आता उद्या ना, भेटायचा ना उद्या. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या पापड्या पण खाऊन झाल्या. आता रात्र पण झाली, त्याच्यामुळे तुम्हाला काय दाखवत नाही जास्त आपला इकडचा. तर मला वाटतं व्हिडिओ तिकडे तुम्हाला दिसत असतील कपडे बिपडे, तर वॉशिंग मशीन आहे तिथं, त्याच्यामुळं. तर चला व्हिडिओला आपण आता इथंच एंड करूयात.
मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्यापासून आपण नवीन इथं पण स्टार्ट करणार आहे, तर आपल्याला उद्यापासून नवीन नवीन व्हिडिओ इकडे पण नवीन भेटतील. इथूनचं माझा डेली आमचं रुटीन काय असतं घरचा तो पण तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.